आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 2024 हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे. तर या वर्षातील पहिल्या मार्गशीर्ष गुरुवार हा चौथा आलेला आहे. तर फक्त सकाळी आपल्याला येथे एक दिवा लावायचा आहे. कुटुंबावर वाईट संकट येणार नाही, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल, त्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील हा चौथा गुरुवार आलेला आहे आणि बऱ्याच घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवार हे केले जातात. प्रत्येक महिला ही मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करून माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी उपवास करत असते. तर आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही संकट, अडचणी, प्रॉब्लेम आहे ते दूर होऊन आपल्या घरात कायमस्वरूपी लक्ष्मीने वास करावा, घरातील नकारात्मकता दूर व्हावी, तसेच घरामध्ये सकारात्मक वातावरण राहावे यासाठी बरेच महिला अनेक उपाय करत असतात. तर आपल्याला उद्या हा मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आलेला आहे. तर उद्या आपल्याला आवर्जून हा एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कधी लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, किती वाजता लावायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहा. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील हा चौथा गुरुवार म्हणजे 2024 मधील हा पहिला गुरुवार आलेला आहे. तर या गुरुवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी असा एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर लावणं शक्य नसेल तर तुम्ही हा दिवा 12 वाजेपर्यंत लावला तरीही चालेल. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कधी लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मार्गशीर्ष गुरुवार हा चौथा गुरुवार आलेला आहे. तर बऱ्याच महिन्यांना असा प्रश्न देखील पडलेला असतो की मार्गशीर्षच्या पाचव्या गुरुवारी म्हणजे 11 जानेवारीला अमावस्या देखील आलेली आहे. तर आपण उद्यापन कोणत्या गुरुवारी करावे, चौथ्या की पाचव्या? तर आहे तुम्हाला जर माहीत आहे तुम्हाला पाचव्या गुरुवारी काही प्रॉब्लेम येणार आहे किंवा मासिक धर्म येणार आहे, तुम्ही ह्या चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालेल किंवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालेल. कारण की बघा, आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करत असतो ते अमावस्याच्या मुहूर्तावरच करत असतो. तर आपल्याला हे उद्यापन पाचव्या गुरुवारी केलं तरीही चालेल. पण तुम्हाला जर माहिती असेल तुमचं मासिक धर्माची डेट आहे किंवा प्रॉब्लेम येणार आहे तर तुम्ही उद्या चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही काही हरकत नाही. पण तुम्ही उद्यापन शक्यतो पाचव्या गुरुवारी करा, कारण की पाचव्या गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. तर आवर्जून तुम्ही हे उद्यापन पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही आज केलं, उद्या केलं तरीही चालेल. तर बघा, आपल्याला हा दिवा कसा लावायचा आहे. सगळ्यांनाच ब्रह्ममुहूर्तावर दिवा लावणं शक्य नाही, म्हणजे ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजता उठून स्नान वगैरे करून शुभचिंतक होऊन आपल्याला हा दिवा ब्रह्ममुहूर्तावर लावायचा आहे.
तो जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा दिवा दुपारी 12 वाजेपर्यंत कधी लावला तरी चालेल. तर सर्वात पहिले आपल्याला स्नान वगैरे करून आपलं नित्यकर्म, देवपूजा, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करून सर्व करून घ्यायचं आहे आणि मग हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, आपल्याला त्यासाठी एक जो पाट असतो लाकडी, तो पाटच आपल्याला घ्यायचा आहे. लाकडी पाट तुम्ही आवर्जून घ्या. तुमच्याकडे जर लाकडी पाट नसेल तर तुम्ही जमिनीवर आसन देऊन तो दिवा ठेवला तरी चालेल. तुम्ही फुलाचं, तांदळाचं कसलंही आसन द्यायचं आहे. इतर तुम्ही प्लास्टिकचा कोणताही पाट न वापरता फक्त तुम्ही लाकडी पाटच वापरायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक अशी आपल्याला मातीची मोठी पंती घ्यायची आहे आणि ती पंती मोठी म्हणजे बघा आपण मिठाचा दिवा लावतो तशी ती मोठी पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. पूर्ण ती पंती भरून आपल्याला खडे मीठच वापरायचं आहे. दुसरं इतर कोणतंही मीठ न वापरता खडे मीठ घ्यायचं आहे आणि ते खडे मीठ घेतल्यानंतर आपल्याला परत छोटा दोन मातीच्या पंत्या ज्या असतात आपण दिवाळीला लावतो त्या पंत्या घ्यायच्या आहे आणि त्या एका पंतीमध्ये आपल्याला 5 लवंगा टाकायच्या आहे आणि त्या 5 लवंगा टाकल्यानंतर त्यावर परत एक पंती ठेवायची आहे आणि त्या पंतीमध्ये आपण तूप टाकून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तुम्ही शक्य असेल तर तूपच वापरा, पण तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जे देवाला तेल वापरतात ते तेल टाकून हा दिवा लावायचा आहे. तर ती खाली आपण जे एका मोठ्या पंतीत खडे मीठ ठेवलेलं आहे त्यावर त्या 5 लवंगाची आपल्याला जी छोटी पंती आहे ती ठेवायची आहे आणि त्याच्यावर एक छोटी पंती ठेवून आपण तो दिवा तूप किंवा तेलाने लावायचा आहे. आणि तो दिवा आपण प्रज्वलित करण्या अगोदर आपण दिव्याला हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहे. आपलं सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे, कुटुंबावर वाईट संकट येऊ देऊ नये अशी प्रार्थना करून तो दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. आणि तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण तो दिवा दिवसभर चालेल याची आपण काळजी घ्यायची आहे किंवा तुम्ही तो दिवा रात्री 12 वाजेपर्यंत पेटवत ठेवला तरी चालेल. तर हा दिवा आपल्याला का लावायचा आहे, आपल्या घरातील नकारात्मकता, जे प्रॉब्लेम आहे, ज्या अडचणी आहे, कुटुंबावर वाईट संकट आहे, घराची, मुलाची, पतीची कुणाचीच प्रगती होत नाही, त्यासाठी हा आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर हा एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला ब्रह्ममुहूर्त शक्य नसेल तर तुम्ही 12 वाजेपर्यंत हा दिवा कधी लावला तरी चालेल. तर हा दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशीच उचलायचा आहे. तर हा दिवा उचलण्या अगोदर आपण दिव्याला नमस्कार वगैरे करून घ्यायचा आहे आणि काय करायचं आहे, एका टपामध्ये किंवा एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या आपण जे हे असतं घमेलं त्यामध्ये पाणी आणायचं आहे आणि ते पाणी आपण आणल्यानंतर ते जे मीठ आहे ते मीठ आपण त्या पाण्यात टाकायचं आहे आणि ते पाणी जिथे आपले बेसिंग आहे, सांडपाणी आहे तिथे ते पाणी ओतून द्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला त्याच ठिकाणी ओतायचं आहे, कारण की त्यामध्ये इतकी निगेटिव्हिटी शोषून घेतलेली असते मिठाने. आपल्या घरातली जी नकारात्मकता असते, ज्या काही वाईट शक्ती असतात त्या मिठाने ओढून घेतलेल्या असतात. त्यामुळे ते पाणी आपल्याला त्या जिथे आपण सांडपाणी आहे तिथे ते पाणी टाकून द्यायचं आहे. आणि ह्या 5 लवंगा सिद्ध झालेल्या लवंगा असतात, त्यामुळे ह्या लवंगा आपल्याला आपल्या तिजोरीत किंवा आपण देवघरामध्ये इतर कुठेही त्या ठेवू शकतो. तर अशा प्रकारे उद्या हा ब्रह्ममुहूर्तावर किंवा तुम्ही सकाळी 12च्या आतमध्ये हा दिवा लावायला विसरू नका. हा दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी, ज्या काही वाईट शक्ती आहे त्या दूर होतात, घरावर वाईट संकट येणार नाही. तुम्ही हा दिवा प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी किंवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार ह्या 2 वारी कधीही लावू शकता. अशाने घरातील मुलाची, पतीची खूप प्रगती होईल, सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.